नमस्कार, मी कवडे श्रीमंत, ॲडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी. आज आपण जितेंद्र पिंजारे यांच्या प्लॉटला आलेलो आहोत, निंबोडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर या प्लॉटला हे मागच्या 2 वर्षापासून ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे प्रोडक्ट वापरतात आणि या प्रोडक्टचा त्यांना रिझल्ट कसा जाणवला एक आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्हाला 2 वर्षापासून तुम्ही काजू आणि 5535 वापरताय, तुम्हाला फरक काय काय जाणवला आणि कुठल्या कारणासाठी नेमकं बागाला वापरताय ते जरा सांगा शकता?
हा न्यू पोटॅशचा आम्ही स्प्रेद्वारे उपयोग करतो, एकरी 48 ग्राम. तरी यामुळे चकाकी आणि साईजमध्ये थोडा फरक पडतो. आणि काजू याचा आम्ही काजू आणि 5535 याचा आम्ही ड्रीपद्वारे उपयोग करतो. एकरी 2 लिटर वापरतो 15 दिवसाच्या अंतराने. तर यामुळे काय होतं की झाडामध्ये झाडं जे स्ट्रेसमध्ये येतात त्याचा स्ट्रेस बऱ्यापैकी कमी करतात आणि जे आपण खतं वगैरे टाकतो खाली जमिनीत त्याचा बऱ्यापैकी अपटेक होतं.
स्ट्रेस नेमकं कशाने आलं होतं तुम्हाला? ताण कशाचा जाणवत होता बागावर?
ताण म्हणजे पावसामुळे वगैरे पाणी साचतं, त्यामुळे मुळ्या वगैरे चोकअप होतात, त्यामुळे झाडं स्ट्रेसमध्ये जातात आणि सुकायला लागतं झाड.
लोड किती आहे बागावर आता हे?
आता झाडावर साधारणपणे 30 ते 40 किलो झाडावर लोड आहे.
आणि मग आता मुळ्या चॉकअप झाल्यावर साईजला तुम्हाला अडचण येते.
हो, साईजला खूप अडचण आहे.
गेल्या वर्षी काय जाणवलं होतं आणि गेल्या वर्षीपेक्षा आजच्या ह्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये काय जाणवतं तुम्हाला?
गेल्या वर्षी चकाकी कलर वगैरे कमी होता थोडा, तरी हे प्रोडक्ट वापरल्यामुळे कलरला आणि चकाकीला बऱ्यापैकी फरक पडला.
बऱ्यापैकी का समाधानकारक?
नाही, समाधानकारक फरक पडला.
व्यापारीच काय म्हणणे काय? दाखवलं?
व्यापाऱ्यांना वगैरे कलर चकाकी वगैरे चांगला आहे बोलतात.
काय रेटनं ठरवलं आता हे?
तरी या मालाची 147 रुपयांनी मागणी झाली होती.
बर बर. तर बागामध्ये आपण बघूया की नेमकं फरक कसा जाणवलाय. तर फळामध्ये कडकपणा पण चांगला आहे, निबरपणा चांगला आलेला आहे.
हो, वजन वगैरे चांगलं.
म्हणजे वजनाचं हे दाखवतंय की वजन अशा पद्धतीने येऊ शकते आणि शायनिंग मध्ये पण चमकतंय चांगलं प्लॉट तुम्हाला.
हो, चांगलं.
एक लोड बघू शकतो आपण या प्लॉटवर, प्रत्येक फांदी एकदम चांगली लोड झाल्यासारखं दिसतंय आणि त्याच्या एवढ्यात येऊन पण ह्याला साईज पाहिजे त्या स्वरूपाची साईज आपण ह्याला दिलेली. याच्याबद्दल तुम्ही अजून काय सांगताय की तुम्ही हे दिलं आणि हे दिल्यानंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसला का? हे 15 दिवसाच्या अगोदरपासूनच असं होतं?
तरी याचा फरक मला 8 दिवसापासून जाणवायला सुरुवात झाली. साईजमध्ये वगैरे फरक जाणवायला सुरुवात झाली आणि त्यानंतर कलर आणि चकाकी वगैरे शायनिंग वगैरे बऱ्यापैकी आली.
चालतंय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.